नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यामधील शेतकऱ्यांसाठी विधानसभा निवडणुकीच्या मुहूर्तावर एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये नुकत्याच काही दिवसांमध्ये पार पडणार असलेल्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राज्यामधील शेतकऱ्यांना प्रतीक्षेमध्ये असलेल्या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील अनुदान वितरण आजपासून सुरू केले आहे. यासाठी राज्य सरकारने निधी देखील मंजूर केला असून या निधीचे मंडळनिहाय व तालुकानिहाय वितरण सुरू करण्यात आले आहे. तर मग तुमच्या मंडळामध्ये व तुमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचे पैसे कधीपासून मिळतील व कशा प्रकारे मिळतील हे जाणून घेण्यासाठी आजचा अत्यंत छोटासा परंतु महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये देण्यामध्ये आलेली माहिती संपूर्णपणे समजत नाही. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचे सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेटची हेडलाईन अशा प्रकारची आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे पीक विम्याची रक्कम. पहिल्या टप्प्यामध्ये बारा कोटी रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस जुलैपासून पीक नुकसान भरपाईची रक्कम वाटप होण्यास प्रारंभ होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सात हजार आठशे वीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये बारा कोटी एकतीस लाख पंचेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव रुपयांची ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दोन दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या रखडलेल्या पीक विम्याच्या नुकसान भरपाईच्या रकमेसंदर्भात बुलढाण्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांसह पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनाही धारेवर धरले होते व यानंतर पीक विमा कंपनीच्या स्तरावर यंत्रणा हलली व टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये आता ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यामध्ये येत आहे. खामगाव तालुक्यामधील दोन हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांना पाच कोटी पन्नास लाख तीस हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर मेहकर तालुक्यामधील एक हजार सहाशे तेरा शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावन्न लाख शेहेचाळीस हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. चिखली तालुक्यामधील एक हजार एकशे पाच शेतकऱ्यांना सत्याहत्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सत्तर रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर सिंदखेड राजा तालुक्यातील एक हजार दहा शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि ही सर्व रक्कम चोवीस जुलैपासून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होईल अशी माहिती सूत्रांकडून देण्यामध्ये येत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता राज्यामधील बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील रकमेचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे आणि यासोबतच आता राज्यामधील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे देखील राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.